माजी मंत्री सुरेश धस यांनी घेतले नवीन एस पी यांची बीड येथील मुख्यालयात भेट नमस्कार आपण पाहत आहात एक्स्क्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर मी बाला जगतकर न्यूज चीफ बीड येथून थेट लाईव्ह माजी मंत्री सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात अधिवेशन गाजले त्यानंतर प्रत्यक्ष एस पी नवीन आले आहेत त्यांची भेट घेण्यासाठी ते बीड येथे आले होते त्यांनी माध्यमांशी बोलताना अनेक खळबळजनक दावे केले आहेत त्यामध्ये नवीन नवीन खुलासे समोर येण्याची शक्यता आहे माध्यमांशी बोलताना तिने रोखठोकपणे आपली भूमिका मांडली आहे आणि यावर एस पी यांनी लक्ष घालावे अशी ही मागणी केल्याची माहिती समोर आली आहे ऐकूयात माजी मंत्री सुरेश धस यांनी काय प्रतिक्रिया दिली याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का, का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा तरच तुम्हाला ये चॅरिटेबल ट्रस्ट देंगे नहीं तो हम गुलाट हे असे जे वागण्याची पद्धत आहे हां किती अजून लय सापडणार आहे आता रोज रोज एक एक ॲटम पुढे येतोय कागदासहित येत आहे याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आला आहे म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय शिमरी पारगाव म्हणलं आत्ता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एक्कर आहे दीडशे एकर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केला आहे तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे तो बांधारेच बांधले आपल्याच जमिनीत मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असत रश्मिका मंडाना परत ते कोणती हिरोईन आहे ती लय नाच देवं जास्त हा लय खंबा राहिली तिथे सापना चौधरी हा असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडं येतात वाट बर का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो मी अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात ताईसुद्धा आमच्या इथं येतात त्या पण आलत्या का इथं हां तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे की असं गायरान जमिनीवर पुरे ताब्या घ्यायचा बघलबाच्नी घ्यायचा तीनशे तीनशे पीठ वाट्या आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलं आहे हाऊसमध्ये बोलल्यापासून परंतु आता राख माफिया कधी टरकणार राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत एका गाडीला कुणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना झिझिया कर हां प्रत्येक राखेच्या गाडीच्या मागं कुणाचा तरी पूर्वी झिजिया कर ऐकला कोणते कोणते कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा हा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोड आहे ते बंद करा हे कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही परंतु इल्लीगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती